नमस्कार मित्रांनो, MY SARKARI YOJNA या चॅनलवर आपले एकदा पुन्हा हार्दिक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. ई पीक पाहणीची शेवटची तारीख, जी सरकारने नुकतीच घोषित केली आहे. ई पीक पाहणीसाठी आलेले नवीन अधिकृत ॲप्लिकेशन ते प्ले स्टोअरवरून कसे डाउनलोड करायचे आणि मोबाईलमध्ये सहजपणे कसे वापरायचे हे आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. मित्रांनो, ही माहिती शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमची ई पीक पाहणी वेळेवर पूर्ण होईल. आणि हो, जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करून घ्या, कारण सरकारी योजना, नवीन GR आणि महत्त्वाच्या अपडेट्सची माहिती सर्वात आधी इथेच मिळते. मित्रांनो, ई पीक पाहणी करणे आता शेतकऱ्यांसाठी सरकारने अनिवार्य केले आहे. जर ई पीक पाहणी केली नाही तर सरकारकडून मिळणारी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार नाही, अशी अधिसूचना सरकारने जारी केली आहे. ई पीक पाहणीसाठी सरकारने अँड्रॉइड मोबाईलवर एक ॲप्लिकेशन उपलब्ध करून दिले आहे, ज्याचे नावसुद्धा ई पीक पाहणी हेच आहे. या ॲप्लिकेशनचा वापर करून तुम्हाला तुमच्या शेतीची पाहणी करायची आहे. आता आपण पाहणार आहोत की हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये कसे डाउनलोड करायचे. यानंतर सरकारने ज्या नवीन तारखा घोषित केल्या आहेत त्याही आपण या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनमध्ये जायचे आहे. प्ले स्टोअर उघडल्यानंतर वर सर्च बॉक्समध्ये तुम्हाला ई पीक पाहणी हे नाव टाईप करून सर्च करायचे आहे. यानंतर तुमच्यासमोर वेगवेगळी ॲप्लिकेशन्स येतील. त्यापैकी ई पीक पाहणी ॲप्लिकेशन निवडून त्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमचे ॲप्लिकेशन इन्स्टॉल व्हायला सुरुवात होईल. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला विचारलेल्या सर्व परवानग्या स्वीकारून पुढे जायचे आहे. यानंतर तुमचे ॲप्लिकेशन सुरू होईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी हे ॲप्लिकेशन चालवू शकता. आता तुम्ही पाहू शकता की सरकारने नवीन तारखा घोषित केल्या आहेत, तर त्या तारखा तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता. सध्या खरीप हंगाम चालू आहे, तर खरीप हंगामासाठी सरकारने नवीन तारखा घोषित केल्या आहेत आणि त्या तारखा आहेत की तुम्हाला 14 सप्टेंबरपर्यंत ही नोंद करायची आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या ॲप्लिकेशनचा वापर करून तुमच्या शेतीची नोंदणी करून घ्या, जेणेकरून सरकार जे काही अनुदान घोषित करेल ते तुमच्या खात्यात जमा होऊ शकेल. अशा प्रकारे तुम्ही ई पीक पाहणीचे हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता आणि सोबतच खरीप हंगामाची नोंदणीही वेळेवर करू शकता. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुम्ही ते विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. जर तुम्हाला माझी दिलेली ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ मिळू शकेल. आजसाठी फक्त एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदित रहा. धन्यवाद.